शेतकरी बांधवांना वरदान लाभलेले इंडियन ॲग्रोचे सिंगल व्हील इंजिन कोळपणी यंत्र. शेतकरी बंधूंनो, आता मजुरी खर्च व काबाड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी हे आधुनिक कोळपणी यंत्राचे जुगाड इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी आपल्यासाठी बनवले आहे. तर वेगवेगळ्या पिकांमध्ये तुम्ही लहान आणि मोठ्या साईजच्या पासा पेरणीनुसार लावून कोळपणी, खुरपणी, डवरणीचं काम करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुण्याला प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो पहा. तुमच्या गरजेनुसार या ठिकाणी वेगवेगळ्या साईजमध्ये कोळपणी यंत्र तुम्हाला बनवून मिळतील. तर शेतकरी बंधूंनो, डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आहे. तर सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर या व अन्य पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीचं काम तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीत भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी व्हॉट्सअपला संपर्क साधा.